बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. बहीण भावाचा स्नेह, प्रेम आणि उत्सव अशा मिश्र भावनांचा सण म्हणजेच रक्षाबंधन. आज घराघरात अत्यंत उत्साही वातावरणात रक्षाबंधनाचा सण साजरा झाला. बहिणींनी लाडक्या भाऊरायाच्या हातावर राखी बांधून त्याला ओवाळून आपल्या रक्षणाची जबाबदारी सोपवली, तर भावानंही आपल्या लाडक्या बहिणीला आश्वस्त केलं. दुसरीकडं विविध संस्था संघटनांनी ठिकठिकाणी रक्षाबंधनाचा सण साजरा करून सामाजिक बांधिलकी जपली. हिंदू संस्कृतीमध्ये सण उत्सवांना मोठं महत्त्व आहे. श्रावण महिन्यात नागपंचमीनंतर रक्षाबंधनाचा सण येतो. बहीण भावाचं नातं वृद्धिंगत करणारा सण म्हणजे राखी पौर्णिमा. रक्षाबंधनानिमित्त बहीण आपल्या लाडक्या भावाच्या हातात स्नेहाचा धागा बांधते आणि आपल्या रक्षणाची जबाबदारी त्याच्यावर सोपवते. ओवाळणी म्हणून भाऊराया आपल्या बहिणीला आपुलकीची भेट देतो. बहीण भावातील पवित्र नातेबंध अधिक मजबूत करणारा रक्षाबंधनाचा सोहळा आज उत्साही वातावरणात घरोघरी संपन्न झाला. आज दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत भद्रकाळ होता. भद्रकाळ चालू असताना रक्षाबंधन केल्यास नाशाला कारणीभूत होते असा उल्लेख निर्णय सिंधू धर्मग्रंथात असल्यानं दुपारी दोन नंतर ठिकठिकाणी रक्षाबंधन सण साजरा झाला. पण अनेक ठिकाणी आज सकाळपासूनच रक्षाबंधनाची तयारी सुरू होती. आकर्षक रांगोळी, प्रज्वलित झालेल्या समया अशा वातावरणात बहिणींनी आपल्या लाडक्या भाऊरायाचं औक्षण करून त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. तसंच बहिणीनं आपल्या रक्षणाच्या जबाबदारीचं अभिवचनही भावाकडून घेतलं. घरोघरी मंगलमय आणि चैतन्यमय वातावरणात रक्षाबंधनाचा सोहळा साजरा झाला. सनातन संस्थेच्या वतीनं माध्यम प्रतिनिधींना राखी बांधून हा सण साजरा झाला. बी न्यूजचे मुख्य संपादक चारुदत्त जोशी यांना सनातन संस्थेच्या सौ रुपाली बराले, सौ ऐश्वर्या गावडे यांनी राखी बांधली. यावेळी अजय केळकर उपस्थित होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत समाविष्ट झालेल्या महिलांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला राखी बांधली. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी हा उपक्रम राबवला. यावेळी सुजित चव्हाण यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्रजापिता ब्रह्माकुमारीज विश्वविद्यालयाच्या वतीनंही दरवर्षी माध्यम प्रतिनिधी, शाळा, कॉलेज, पोलीस यांना राखी बांधून हा सण साजरा केला जातो. बी न्यूजचे वृत्तसंपादक विजय कुंभार, वरिष्ठ पत्रकार रवी कुलकर्णी, बाळासाहेब कोळेकर, प्रमोद वणगुत्ते, मनोज कुलकर्णी, सुनील ठाणेकर, प्रशांत आयरेकर, कृष्णात शेवरे, दिलीप गंगधर, अझर मुल्ला यांच्यासह कॅमेरामन आणि कर्मचाऱ्यांना ब्रह्माकुमारी शारदा बहन यांनी राखी बांधून रक्षाबंधनाचं महत्त्व विशद केलं. यावेळी बाजीराव भोसले, मदन कदम उपस्थित होते. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांना शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीच्या वतीनं राखी बांधली. शहर वाहतूक शाखेतील पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या बांधून हा सण साजरा करण्यात आला. शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांनी हा उपक्रम राबवला. सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रतिज्ञा उत्तुरे यांच्यासह शिवसेनेच्या महिला आघाडीच्या सदस्यांनी राखी बांधली.
या उपक्रमाचं पोलिसांनी कौतुक केलं. यावेळी रीमा देशपांडे, शुभांगी साळुखे, तेजश्री पाटील, अनिता ठोंबरे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं बालकल्याण संकुलमध्ये अनाथ मुलांना राखी बांधून त्यांना मिठाई दिली. पन्नासपेक्षा अधिक मुलांना राख्या बांधण्यात आल्या. हा उपक्रम संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने, आरती वाळके, गीता भोसले, अलका कोळेकर, अंजली पाटील यांनी राबवला. सायबर महाविद्यालयात दिनकरराव शिंदे समाजकार्य विभागातर्फे मैत्री संघटना आणि वारांगना संघटनेच्या वतीनं रक्षाबंधन हा सण उत्साहात साजरा झाला. यावेळी कलकत्ता इथं झालेल्या महिला डॉक्टरचा हत्येचा निषेध व्यक्त करण्यात आला. वारांगना आणि तृतीयपंथी या दुर्लक्षित घटकांसोबतची राखी पौर्णिमा आयुष्यात ऊर्जा देऊन जाते आणि सकारात्मकता वाढीस लागते, असं प्राध्यापक डॉक्टर दीपक भोसले यांनी नमूद केलं. वारांगना हा घटक स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी व्यवसाय करतो, असं वारांगना सखी संघटनेच्या अध्यक्षा शारदा यादव यांनी सांगितलं. आज देखील तृतीयपंथी समाज हा सामाजिकदृष्ट्या वंचित असून त्यांना सामाजिक प्रवाहात आणण्यासाठी काही व्यक्ती आणि संस्था प्रयत्न करतात. आजचा हा उपक्रम देखील या समूहाला प्रेरणा देणार आहे, असं मैत्री संघटनेच्या अंकिता आळवेकर यांनी सांगितलं. कार्यक्रमाला doctor T V G Sharma, doctor Sonia Rajput, doctor Suresh Apte, doctor Durgesh Valvi, doctor Kalindi Ranbhare आणि विद्यार्थी उपस्थित होते. केएमटीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राष्ट्रसेविका समितीच्या वतीनं राखी बांधण्यात आली. समितीच्या शोभा शिरसाट, मधुरा बर्वे, शीला कुडाळकर, रेवती कुलकर्णी, सुषमा अष्टेकर, गीता कुलकर्णी यांच्या हस्ते अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधण्यात आल्या. यावेळी बाबा पाटील, रवी धुपकर, सुनील जाधव, संजय इनामदार उपस्थित होते.